ट्रेनिंगचं नावच आहे की अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन. तिथं कुठं पण अध्यापन हा शब्द नाही, तर आपल्याला अध्ययन केंद्रित असाच आपला लेसन असला पाहिजे. तर यामध्ये मी जेव्हा ह्या लेसन घ्यायले तेव्हा फक्त आपल्याला त्याचे इव्हॅल्युएशन पेक्षा असेसमेंट करायची आहे की जेव्हा आम्ही डेमो द्यायलो की याच्यामध्ये मूल्यमापन की बाबा याच्यामध्ये हे कमी आहे किंवा हे गोष्ट याच्यापेक्षाही जे आकलन आहे ते पण तुम्ही सांगू शकता पाठ झाल्यावर, पण त्याच्यापेक्षा जास्त आकलन की बाबा ह्या पायऱ्यानुसार हे पाठ चालू आहे की नाही, किंवा आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, किंवा अध्ययन केंद्रित कसा होईल किंवा बालक केंद्रित कसा होईल, अशा पद्धतीचा हा पाठ असणार आहे. आणि मी यासाठी हा जो पाठ निवडलेला आहे तो वर्ग सहावीचा रोजनिशी हा मी पाठ निवडलेला आहे. आणि मी तुम्हाला एक सुरुवातीला प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं तुम्ही मला उत्तर द्यायचंय. जेव्हा मी तुम्हाला वाचनासाठी उघडायला सांगेल तेव्हा तुम्ही पुस्तक उघडायचे, कारण मी प्रश्न विचारला तुमचं
शाळेमध्ये ज्यांनी आपली शाळा दत्तक घेतलेली आहे ते सन्माननीय अधिकारी असतील किंवा साधन व्यक्ती असतील किंवा जिल्हा स्तरावरचे जे काही सन्माननीय अधिकारी असतील, ते शाळेत आल्याच्या नंतर जे बघणार आहे त्याची तासिका दुपारी होणार आहे. परंतु या ठिकाणी थोडासा मी उल्लेख करतो की शाळेत आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर ते काय बघणार आहेत, तर आपली जे अध्ययन पद्धती आहे किंवा अध्यापन पद्धती आहे ती सहा पायऱ्याप्रमाणे आहे की नाही हे बघणार आहे. म्हणजे आपण जे प्रशिक्षण घेतले मागच्या वर्षी पाच दिवसाचं, त्या प्रशिक्षणानुसार आपलं अध्ययन अध्यापन चालू आहे की नाही हे बघणार आहे. म्हणजे आपण थेरी घेतलेली आहे. आता बऱ्याच शिक्षकांचा प्रश्न होता की सर हे तास कसे घ्यायचे, आम्हाला एखादा डेमो द्या. मग मागच्या वेळेस गणित आणि इंग्रजीचा डेमो घेतलेला होता आणि यावेळेस मराठी आणि सामाजिक शास्त्राचा डेमो घ्यायचा. आता त्यांची अपेक्षा अशी आहे की ज्या सहा पायऱ्या होत्या, कोणत्या कोणत्या पायऱ्या होत्या बरं सहा त्या? पहिली कोणती होती? हा, मुलांना शिकण्या शिकण्यास प्रेरित करणे. म्हणजे आपल्या तासिकेमध्ये मुलगा शिकण्यास प्रेरित व्हायला का हे बघायचे आपल्याला. सकाळची तासिका जी घेतली मॅडम किंवा आता मी जी घेणार आहे, तुम्ही काय करायचं, तुम्ही इव्हॅल्युएशन करा तुमच्या मनामध्ये, तुम्ही काय करा त्याचं ठरवा की ही जी तासिका आहे या सहा पायऱ्याप्रमाणे व्हायली का नाही. नंतर वाटतं आपण चर्चा करू याच्यावर. त्यानंतर दुसरी जी आहे की मुलांना
मूल्यमापन जे तुम्ही तिथं गाईडलाईन दिलेली आहे कृतीयुक्त मूल्यमापनाची आणि तुम्हाला तिथं डिस्क्रिप्शनच्या द्वारे आपण ते पाहू शकतो. म्हणजे तुम्हाला मराठी आणि गणिताचं, मराठी आणि गणित पहिली ते पाचवी साठी तिथं सगळ्या गोष्टी रेडीमेड दिलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणा सहावी सातवी आठवी साठी काय आहे, तर आपल्या वर्गात असे काही मुलं आहेत की ज्यांना गणिताच्या ज्या बेसिक क्रिया आहेत त्या जमत नाही, मग त्यांच्यासाठी त्याच्यात वर्कशीट सगळ्या रेडी आहे. भाषेमध्ये पण तसंच आहे, ज्यांना वाचन लेखन मूलभूत येत नाही त्यांच्यासाठी वर्कशीट तिथं सगळ्या रेडीमेड आहे. आता फक्त त्याच्यामध्ये प्रश्न आहे तुमचे ईमेल आयडी नाही, तर मग आपल्या एखाद्या सहकार्याचा ईमेल आयडी टाकून त्या वर्कशीट आपण घेऊ शकतो. ठीक आहे, हा एक पर्याय. ज्यांना वाटतं खरंच या ऍपमध्ये मला गरज आहे वापरायची आणि माझं नाव यावं, तर आपल्या ग्रुपला एक लिंक शेअर केलेली आहे, त्याच्यात फक्त स्वतःची बेसिक माहिती टाका, म्हणजे नाव, शाळेचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल आयडी. तुम्हाला तुमचे लॉग इन आयडी पुढच्या काही दिवसात, दोन चार दिवसात तयार करून मिळेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने थोडक्यात हे गुरु नेव्हिगेटरचे ऍप आहे. सगळ्यात महत्वाचं, शिक्षकांनी जेव्हा जेव्हा त्यांना वाटतं की एखाद्या घटकानुसार, अध्याय निष्पत्तीनुसार उपक्रम पाहिजे, कारण जुलै पासून आपण जेवढ्या काही आता नवीन प्रक्रिया घेऊन जातोय या सगळ्या प्रक्रिया याच्यात रेडीमेड आहे. तुम्ही जर एखादी वर्कशीट ओपन केली
आता लय डिटेलमध्ये सांगत नाही तुम्हाला. आता समस्या ओळखताना स्वतः परिवार, त्या मुलीने काय केलं, आपल्या परिवारामध्ये आजी, त्या आजीला जी समस्या ती ती ओळखली. मित्रातली समस्या असो, घरातली असो, शाळेतली असो. त्या दिवशी बोलता बोलता एक जण मला काय म्हटला की सर आमच्या शाळेमध्ये निर्माल्य तयार होतंय, खराब होतंय, मग आम्ही अशा अशा पद्धतीने त्याचा उपयोग करतो. म्हणलं हे पण नाविन्यपूर्ण विज्ञान कक्षा याच्यामध्ये येऊ शकतं हॅकॅथॉनमध्ये. पण आता काय नवीन काही म्हणलं की नको सर, कशाला. हे बघा समस्येमुळे काय समस्या आहे, तुम्हाला काय लिहायचं त्या लिंकमध्ये, लिंकमध्ये लिहायचं समस्या काय आहे, कोण प्रभावित होत आहे, समस्या कुठं घडत आहे आणि कधी घडत आहे, त्या समस्येचं पहिलं कारण काय, दुसरं कारण काय, तिसरं कारण काय, मूळ कारण काय, असं दिलंय त्यांनी. हे एवढे विषय मॅडम. त्या समस्या, आता ही जी समस्या होती त्या मुलीने शोधलेली, कुठं ना कुठं बसल ना ती एवढ्या पंधरा सोळा विषयामध्ये, डिजिटल सुरक्षा, प्रदूषण, कुठं ना कुठं बसल ना ती. अशा पद्धतीने ते आहे. समस्यावर उपाय शोधणे, हे सगळं पीपीटी सर ग्रुपवर शेअर करा सर, व्हिडिओ सगळं सगळं मला पण शेअर करा व्हिडिओ सर. प्रोटोटाईप म्हणजे काय, त्याची आकृती तयार करणं. हे बघा, हे मी आता तुम्हाला दाखवलं की आंब्रेलाचं, याच्यामध्ये सगळे व्हिडिओ टाकले, सगळं केलं हो, सगळं रेडीमेड दिलंय आणि अजून एकही नोंदी नाही, मलाच यावं लागतंय ना. आता याचा परिणाम काय होतो बघू आता प्रशिक्षणाच्या आमच्या. एक सॅम्पल पण दिलंय बरं का, असं नाही की मी सांगायला लागलोय हे कसं भरलं जात आहे, हेच ऑनलाईन भरायचं तुम्हाला. त्याचंच आहे समस्येचं स्वरूप काय, म्हणजे समस्येचं काय विधान काय, काय कुठं घडते, काय घडते, सगळं दिलेलं आहे त्यांनी. तेच आहे बघा लक्षात घे, हेच भरायचं तुम्हाला. ते सॅम्पल दिलेले आहे, हे सगळं त्याचे मुद्दे येतात, काय समस्या आहे, कुठं घडतंय, लोक पण सध्या या समस्येने कसे प्रभावित आहे, तुम्ही विशिष्ट उदाहरण परिस्थितीने करू शकता. ही समस्या विशेष कधी भोवते, कधी उद्भवते, ठराविक वेळीच. आता गणपती विसर्जन कधी होतं?